नमस्कार, SursangamLatur या यूट्यूब चॅनेलवर रसिक प्रेक्षक बांधवांचं स्वागत आहे. बोरोटी गावामधील आनंदी परिवार आहे आणि मी त्यांचा थोडासा व्हिडिओ बनवते. हे आजोबा आहेत आणि आजी आहेत. आजोबाचं वय 105 वर्ष आहे आणि आजोबाला दोन मुलं आहेत. परिवार एकदम आनंदी आहे. आजोबा, मला सांगा, तुम्हाला मुलं कसं वागणूक देतात?
नंबर एक.
हां.
हो, आनंदाचा.
हां, मग तुम्ही नशीबवान हो मग, कारण आताच्या काळामध्ये मुलं चांगले निघालेत.
नशीब मोठं आहे माझं.
हां, कारण अनेक मुलं चांगल्या श्रीमंताच्या घरचे सुद्धा आई वडिलाला आश्रमात टाकालेत.
आश्रमात टाकात.
हा, मुलं तुमच्या नशिबाला चांगले निघालेत मुळे तुम्हाला म्हातारपण बी चांगलं आहे.
हो.
हा.
हो.
आनंदी आहो म्हणा की.
आनंदी आहो.
हा? असे एकत्र परिवार, आईवडिलासोबत मुलं, सुना, नातवंड कमी प्रमाणात आहेत.
हां. कमी आहे.
पण तुम्ही एकत्र परिवार आहे. हा.
आपण चांगलं राहावं लागतंय आधी, तेव्हा मुलं बी चांगले राहते, सुना चांगल्या राहत्यात.
हा. हा.
सुना चांगल्या भेटल्या आम्हाला.
हा.
हां.
बरं, अनेक जरा मुलं आईवडिलाला वृद्धाश्रममध्ये टाकाल्यात, त्यांच्या आईवडिलाच्या जीवाला कसं वाटत असेल बरं?
त्यांच्या आईवडिलाच्या जीवाला काय, काम करून धंदे करून एवढं करून आम्ही असलो भोगायला वाटतं.
हां.
हां, आश्रमात टाकल्यास.
हां.
आम्हाला तसलं नाही.
हां.
हां हां.
म्हणजे तुम्ही मुलावाला संस्कार चांगले दिला म्हणा की.
चांगले दिले तुम्ही.
हा?
हं.
मग मुलं तुम्हाला दररोज चार गोष्टी आनंदाच्या बोलतात?
होय.
हा?
बोलते.
कारण म्हातार वयात अनेकाला जरा मोबाईल निघाल्यापासून बोलायला वेळच नाही.
नाही नाही, बोलतेत, मोबाईल ठेवून बोलतेत.
हां. हां.
होय.
कृपया बघू शकता, हे आनंदी परिवार आहे आणि मला सुद्धा खूप आनंद वाटते कारण अशा परिवाराशी बोलताना. बरं ताई, सासूबाई ती लय कौतुक करायला, कसं वाटतंय थोडंसं?
छान वाटते ऐकून, चांगलं वाटते.
हां. हां. मग कसं ॲडजस्ट करता तुम्ही आता हे म्हातार वयात थोडंसं खोड्या होत्या आता माणसाच्या, ते जाणून बुजून काय करत नाहीत, पण तुम्हाला वाटतंय का जरा थोडंसं आपण हे म्हातार वयात ह्यांचं सांभाळून घेणं कर्तव्य आहे?
हो, वाटतं की कर्तव्यच आहे आपलं सांभाळून घेणं त्यांना.
मालकाचा स्वभाव कसा आहे?
छान आहे.
हां, किती मुली आहेत तुम्हाला?
मला दोन मुलीच आहेत.
हां, मुलगा नाही का?
नाही तरी पण काय वाटत नाही, मुलगा बी नसला तर काय वाटत नाही, मुलीतच समाधानी आहे मी.
हां.
जे मुली आहेत का तेच आम्हाला मुलासारख्या वाटतात आणि आम्हाला पुढे विचार पण येत नाही की असं मुलगा व्हावा आणि हे काहीच हेच मुलं वाटते.
बरं, माईक वरच्यावर वरच्यावर खाली चिवलाले.
<laughs> ती बोलताना होईल, बोलण्यावर होत असं.
हां, बरं बरं. आता मालक गावचे सरपंच आहेत म्हण.
बरं. हो, मीच आहे सरपंच.
हां, पुढारी तुम्हीच आहो का? मग कसं वाटतंय बरं थोडंसं गावातलं हँडल? तुमच्याकडे लोक अनेक जण येतात, काय तक्रारी फिक्रारी कसं हँडल करता? हां, का मालकच बघते सगळं?
हा, मालकाकडे पण असतंय, आमच्याकडे बी येते, तर सांगतात थोडं समजून ते.
हां, बरं बरं. भैयाला बरं, आता भैयासोबत आहेत, एक घ्या उखाणा उद्या तुमच्या परिवारासोबत.
अशोक वनात लावली केळी, गणेशचं नाव घेते सायंकाळच्या वेळी.
दमाने घ्या, घाबरला का बरं? सरपंच आहो तुम्ही, घाबरून लागत. हां हां, तुम्ही वनात बिनात जाऊ नका, कुठंतरी दुसरीकडे जावा की बरं. हां, घ्या डबल.
बरं, दोन वाती एक ज्योती, गणेश माझे पती, मी त्यांचे सौभाग्यवती. वनात गेल्यामुळे जास्त हेला झालं नावामध्ये.
बरं, तुम्ही डबल घ्या, नाव चांगलं घ्या सुटसुटीत. हां,
दोन वाती एक ज्योती, गणेश माझे पती, मी त्यांचे सौभाग्यवती.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. मग ताई सरपंच म्हणल्यावर तुमचा रुबाब वाढला असेल हो.
नाही, तसं काय नाही.
हां
ते सरपंच आहे, मी सदस्य आहे. आम्ही दोघं बी ग्रामपंचायतच्या बॉडीमध्ये आहेत.
हां हां
तिने सरपंच आहे, मी सदस्य आहे.
हां
दोघं एकत्रित मिळून काम करतो आम्ही.
हां, बरं, तुम्ही नशिबाव ना, मग ताई बी तुमच्या नशिबाला चांगली मिळाली, कारण संस्कारित महत्त्वाचं आहे.
हो. हो ना.
कारण आताच्या काळामध्ये संस्कारिक पत्नी मिळणं खूप अवघड आहे.
हो हो.
हां, आणि तुम्ही खरंच तुम्ही तुमचा सगळा परिवार आहे का नशिबवान आहे.
हो ना.
तुमच्या कुठं तर आजोबा पणजोबानं तुमचं पुण्य केलेलं असेल मला वाटतंय, कारण असे परिवार कमी प्रमाणात आहेत.
हो हो हो.
तुमची वहिनी सरपंच आहे, भाऊ सदस्य आहेत आणि तुमचा परिवार एकत्र आहे. हां, कारण आताच्या काळामध्ये दोन सख्या भावाचं जमत नाही म्हणतात, कारण तुमचा पहिला परिवार आहे की तुम्ही एकत्र या वयापर्यंत आहात तुम्ही सुखी. पुढं कसं आहे तुमचं नियोजन?
असंच आहे सर कंटिन्यू.
हां, मग हां, मग काय वाटतंय आता ही आईवडिलाची सेवा करताना तुमच्या जवळच आहे ते?
समाधानी आम्ही ह्याच्यामध्ये सगळे सर. हो. त्यांची सेवा केली, त्यांच्यामुळं तर आपल्याला हे मिळालं ना सगळं.
हां
त्यांची सेवा केल्यामुळंच आपल्याला हे सगळं आहे.
हां, मग आता आईवडिलाची घरी चार गोष्टी बोलता का वेळ काढून?
हो. बोलता बोलता सर.
हां, का ज्याच्या त्याच्या कामातच
हो. जेवण सध्या आमचं सगळं फॅमिली सोबत बसूनच असते.
एकत्र जेवता म्हणा की?
हो, एकत्र एकत्र.
हां, तुम्हाला किती मुलं आहेत?
हो. एक मुलगी एक मुलगा आहे मग.
हां, मुली भाऊजे सरपंच आहे, मग काय असं वजन दाखवतो का काय गावात माझी जाऊ <laughs> भाऊजे सरपंच आहे?
नाही नाही नाही, तसं काही नाही.
हां, काय वाटतंय थोडंसं बहिणी बहिणीवर राहता का मोठी बहीण म्हणून?
हो हो, चांगले राहतं.
कारण अनेक ठिकाणी म्हणते जवळजवळचं जमत नाही, तुम्ही कसं ॲडजस्ट करता?
नाही, आमचं जमतं दोघीचं.
हां, कसं कसं जमवून घेता?
काहीच नाही असं.
हां, म्हणजे तुम्ही भाकरी केलीस की मी डाळ करतो का?
जमतं दोघीचं पण.
<laughs> हां
तसं काही नाही, भांडणं बिंडणं करीत ना.
हां
दोघीजणी मिळून काम करतात, जमतं.
हां, मग भैयाचा स्वभाव कसा आहे?
छान आहे.
छान आहे का?
हां.
छान म्हणजे कसा?
चांगलं आहे, शांत आहे इथं.
हां, म्हणजे भांडण वगैरे कधी नाही?
काही नाही काय.
मग असं कधी म्हणलेत का आई वडिलाला जेवाय दिलीस का नाही, का विचारतात उगाच?
नाही काय, आम्ही त्यांच्या म्हणण्याच्या आधी सगळं देतात ना, त्याच्यामुळं.
हां, लय बघायले सासू तुमच्याकडे. हां हां, मग घ्या एक मजेदार उकाना होऊ द्या आता, चांगला घ्या बरं जरा वजनदार. हां,
सात समुद्राच्या पलीकडे मोर कसा नाचतो, नागनाथ नाथांनी साडी घेतली, रंग कसा खुलतो.
रंग कसा खुलवतो मग तुम्ही अडथळ्यातच खुलवलेला, चांगला खुलवा की जरा असं कंटिन्यू मध्ये घ्या, घाबरलेला कशाला? आता मालक सोबत आहे तर परिवार सोबत आहे तुमच्या. हां हां, दमानं सावकाश घ्या असं.
सात सम
थांबा, आता तर आवाजच कुठे गेला की आता तर.
सात समुद्राच्या पलीकडे मोर कसा नाचतो, नागनाथांनी साडी घेतली, रंग कसा खुलतो.
कवा गेलो तो मोर नाचायला बघायला सात समुद्राच्या पलीकडे? हा, तुमचं माहेर कोणतं आहे?
कळमंबा, केचकड.
हा हां, केचकड का?
कळमंबा. केच हां.
लई लांबून आलो असं का वाटलं का इकडे भीती येताना?
नाही काही.
हं. मग सुचलं का नाव नाही?
नाही.
मग राहू द्या, ती सात समुद्राच्या पलीकडेच राहू द्या.
लाईक करा.
कारण हे आनंदी परिवार आहे, तुम्ही बघू शकता. कारण असे व्हिडिओ बनवण्यामध्ये मला खूप आनंद वाटते, कारण असे परिवार कमी आहेत. कृपया माझ्या SursangamLatur या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.